निवड झालेला आहे आता आ, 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 खरे आता न शक्तीपुराची रंगत तर मजा म्हणतात ती गावाने पासून तुम्हाला झोपालत काय हो झोपल्या आ काय हो हंडी वाजते गोवणची उडवतो तुम्हाला वाचते काय सांग हां गळपाटू नका तुम्ही तुम्ही गळपाटलो की गोवा अलपाटला आणि उण ठेवा आणि म्हणून या ठिकाणी गवण गातोय गोवानं पण एक माझं सांगणं आहे बुवा तुम्हाला मागाशी म्हटल्याप्रमाणे माझ्या या गोकांच्या साजेसा असा कार्यक्रम ठेवून जाणार आहे आणि म्हणून मुंबई रंगमंचावरती राजेश निकमची प्रत्येक गवण मित्राळ तुम्ही अजरावर केली आणि त्याच अनुषंगानं आज देखील या ठिकाणी कराटे गोवाना गोड प्रेमाचा विषय गोवा तुमच्यासाठी घेऊन आलोय राधा या गवणीतून तुम्हाला एक प्रश्न विचारते आणि त्याचं उत्तर गोवा तुम्हाला तुमच्या बारीमध्ये येऊन द्यायचं आहे आणि म्हणून विषय माझ्या गवडीचा कसा आहे लक्ष असावं स्वप्न सुंदरी मी तुझ्या प्रीतीची राणी का अरे ही स्वप्न सुंदरी मी आहे तुझ्या प्रीतीची राणी मग जगा वेगळी आहे का अरे तुझी न माझी प्रेम कहा मग तुझ्या साठी का अरे तुझ्याच तु साठी काना इरादा अरे ना इरादा आहे दिवाळी आणि म्हणून खाया देते का ना तुला अरे मी माझ्या माथा दल दही दू म्हणून बघा काना हे सावले कुठल्या अंगाला आहे

आजार पण घ्या आणि सोबत घडवून पण घ्या म्हणून म्हणतोय या ठिकाणी मित्रांनो भाऊ भाऊ मला की बोर्ड ला सांगायचं सुरक्ष इदंडकरी कशा कार्यक्रमाला उपस्थित मानाचा मजला करतो म्हणून म्हणायचं मी राधा असून अनयाची तुझ्या कोणाला हो बघा कानाची धोका उडी ठेवा आणि ऐका मी काय म्हणतोय की राधा असून अनयाची भुल ने मी तुषा कुनालु शर्मेना अरे हे साणालूं हे अरे आजया शीत अफुली तूं साया शा अरे युगानु आज़न की भले मी लग्न त्याने अशी केलं पण आज तुझ्या नावासमोर अजराबर काय नाव माझं तू मला का आणि माझं नातं त्या गोकुळातलं काय आहे त्या आज तू या जीविका घेऊन सांग आज बुवा माझा तुम्हाला प्रश्न आहे माझ्या रवणीतून आणि तुम्ही नावादेने मोठे गोवा आले ना बुवा मोठेच आहे कारण त्यांना सगळाच ना, आगे ना? शक्तीप्रिया त्यांचा मोठा म्हणजे त्यांचा अनुभव मोठा आहे आणि गोवा पण जरा असं दे म्हणून म्हणायचंय गोवा बघा राधेने तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे की ही वीज दिवसांनी माझी काय आहे का या समाजात येऊन तू आज सांग म्हणून म्हणायचं आहे 哎呀！